नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक दिवसात मटकीला मोड कसे आणावे याची सोपी पद्धत मी सांगणार आहे. तर बघू शकता, ही भिजवलेली एक दिवसात मटकी किती छान असे मोड आलेले आहे. मटकीचा वास न येता सोप्या पद्धतीने मोड कसे आणावेत किंवा ही मटकी चिकट न होता बघू शकता अतिशय मोकळी मोकळी, हाताला बिलकुल चिकट लागत नाही. तर बघूयात आपण. तर एका भांड्यामध्ये इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर हे 2 ग्लास पाणी आहे. माझ्याकडे 1 वाटी मटकी आहे, त्यामुळे 2 ग्लास पाणी घेतलेले आहे. आणि हे जे गॅसवर ठेवलेलं पाणी आहे ते आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आपल्याला याला जास्त गरम बिलकुल नाही करायचं आहे. तर हलकं कोमट करून आपल्याला घ्यायचं आहे, बोट बुडेल इतपतच. तर याच्यामध्ये 1 वाटी मटकी मी इथे घालून घेतलेली आहे. तर ही बारीक मटकी आपल्याला घ्यायची आहे, जाड मटकी बिलकुल नको आहे. बारीक मटकीचे मोड छान येतात. तर छान याला हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला रात्रभर पाण्यात भिजवायचं आहे. तर बघू शकता, सकाळी उठल्यावर मी बघितलं आहे अतिशय छान भिजलेली आहे मटकी. मटकी भिजण्यालासुद्धा आपल्याला पुरेसा वेळ हवा असतो, तो आपल्याला देणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं मी रात्रभर याला पाण्यात ठेवलेलं आहे, कोमट पाण्यात. आणि एका चाळणीमध्ये याला व्यवस्थित असं निथळून घेणार आहे. आणि मटकी एकदा फ्रेश आपल्याला पाण्याखाली परत एकदा धुवून घ्यायची आहे. तर ही धुवून घेतलेली आहे मटकी स्वच्छ अशी मी. तर बघू शकता याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे एक पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून चाळणी आपल्या त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल, इथे गॅप राहणार नाही, पूर्ण चाळणी त्याच्यामध्ये बसेल असं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आणि याला आपल्याला छान असं एका कपड्याने झाकून घ्यायचं आहे, पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे भांडं, जेणेकरून कुठूनच हवा जाणार नाही. आणि याला उबदारपणा किंवा दमटपणा आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून मटकीला मोड छान येतील. अशा पद्धतीने भांडं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर कुठलंही भांडं आपल्याकडं बघा. आणि इथे मी ओव्हनमध्ये याला उबदार ठिकाणी ठेवणार आहे. तर तुम्ही गॅसच्या ओट्याच्या खाली ठेवू शकता किंवा वरती छान असं कपड्यानेही झाकून ठेवू शकता, जेणेकरून याला गरमपणा लागावा. उबदार ठिकाणी मटकीला मोड छान येतात. तर बघू शकता याला मटकीला मोड अतिशय सुंदर पद्धतीने आलेले आहेत. मी बिलकुल उघडझाप केलेली नाही, एकदा आपल्याला सारखी काढघाल करायचा नाही हा कपडा. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता लांबसडक असे छान असे मोड आलेले आहेत याला. तर फोर्कच्या मदतीने याचे जे मोड आलेले आहेत ते तुटू नये म्हणून फोर्कच्या साहाय्याने आपल्याला याला सुटं करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने अगदी मोकळी मोकळी अशी मटकी तयार होते. पूर्वीच्या काळी बायका सुती कपड्यामध्ये मटकी गुंडाळून अगदी उबदार ठिकाणी ठेवायच्या, पण वास येण्याचीही शक्यता असते, त्यामुळे अशी पद्धत तुम्ही नक्की वापरा, जेणेकरून तर बघू शकता, रात्रभर मटकी पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी दिवसभर जर तुम्ही त्याला मोड आणायला ठेवले तर रात्री मटकी आपली रेडी होते. अगदी कमी वेळात ही मटकी आपली मोकळी आणि वास न येता अशी तयार होते, हातालाही चिकटत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ही मोड आलेली मटकी अशा पद्धतीने तयार करून बघा. याला किती सुंदर असे मोड आलेले आहेत. अशाच पद्धतीने मूग किंवा इतर कडधान्यही तुम्ही मोड आणू शकता. तर अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे. जर ही पद्धत तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.